तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत झटपट पद्धतीने अशी बुंदीची रेसिपी. आणि पहा मित्रांनो, येथेच आता आम्ही बुंदी बनवलेली आहे. तर हीच मित्रांनो बुंदी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर ही बुंदी कशी बनवलेली आहे आम्ही, तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, येथे आम्ही आता बुंदी बनवण्यासाठी हे साहित्य घेऊन आलेले आहे. तर आपल्याला एवढं साहित्य लागणार. तर पहा, हे घेतलेले आम्ही बेसन पीठ. तर हे 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि येथे 2 लिटर तेल घेतलेलं आहे आणि साखर पण लागणार आहे. तर मित्रांनो, 1 किलो बुंदी बनवायला आम्ही येथे 1.5 किलो साखर घेतलेली आहे. तर पहा, ही आहे 1.5 किलो साखर आणि त्यासाठी कलर पण आणलेले आहेत. तर नारंगी आणि हिरवा कलर घेतलेला आहे. तर हे 2 कलर आम्ही वापरणार आहोत. तर आता लगेच आम्ही सुरुवात करणार आहोत. तर हे बेसन पीठ आता मळून घ्यायचे आहे. तर आपल्याला हे बेसन पीठ पातळ बनवायचे आहे. तर मित्रांनो, आम्ही थोडंसं पीठ ठेवलेलं आहे. कदाचित जर आपलं हे मिश्रण पातळ झालं तर आपल्याला हे पीठ पुन्हा टाकावं लागेल. तर आता हे एवढंच पीठ आम्ही पातळ असं बनवून घेणार आहोत. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, आता हे आमचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर पहा, एवढं पातळ आम्ही हे बनवलेलं आहे. तर आता हे मिश्रण थोडा वेळ असंच आम्ही ठेवणार आहोत भिजण्यासाठी. 15 ते 20 मिनिटापर्यंत हे मिश्रण आता आम्ही असंच ठेवणार आहोत. तर आता ते मिश्रण आम्ही थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आपण आता लगेच पाक बनवून घेऊ. तर आता हा साखरेचा पाक आम्ही आता लगेच बनवून घेणार आहोत. तर आपल्या गावरान किचनवरतीच आता आम्ही हा पाक बनवणार आहोत. तर आता 1 किलो साखरेचा आम्ही आधी पाक बनवणार आहोत. तर ही मित्रांनो 1 किलो साखर आम्ही घेतलेली आहे. आणि आता चूल पेटवलेली आहे.
तर आता यामध्ये आम्ही अर्धा तांब्या पाणी टाकणार आहोत. मित्रांनो, पाक बनवायला थोडं कमीच पाणी वापरायचं आहे. आपण जर जास्त पाणी टाकलं तर ते पातळ होतं. तर येथे आम्ही अर्धा तांब्याच वापरलेला आहे. तर आपल्याला लागेल तर आपण नंतरून हे यामध्ये पाणी टाकू शकतो. तर आता पाक बनवून घेऊ. तर आता 8 ते 10 मिनिट झालेले आहे आणि आमचा पाक आता तयार झालेला आहे. तर पहा, असा हा पाक आम्ही बनवलेला आहे. तर पहा मित्रांनो, आम्ही हा पाक पातळच बनवलेला आहे. तर बुंदीसाठी आपल्याला पाक हा पातळच बनवायचा असतो. तर पहा, एवढा पातळ हा पाक बनवलेला आहे आणि आता हा शिजून तयार झालेला आहे. तर आता उतरवून ठेवणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, यामध्ये टाकायला आपल्याला लागणार आहे वेलची. तर पहा, एवढी वेलची घेतलेली आहे आणि ही वेलची आम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर यामध्ये साखर टाकून आम्ही मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर चला आपण आता ही वेलची बारीक करून घेऊ. मित्रांनो, यामध्ये आम्ही नंतरही पाणी टाकलेलं आहे आणि आता एवढी वेलची आम्ही या पाकामध्येच टाकणार आहोत, कारण मित्रांनो वेलची पावडर टाकल्याने चांगली टेस्ट येते. तर मित्रांनो, आता आमचा पाक बनवून झालेला आहे आणि आता लगेच तेल तापायला आम्ही ठेवणार आहोत दुसऱ्या कढईमध्ये. तर आता तेल कढईमध्ये तापायला ठेवायचं आहे. तर आता आम्ही या दोन्ही पण पिशव्या कढईमध्ये टाकणार आहोत, कारण मित्रांनो आपल्याला बुंदी बनवायला तेल हे जास्तच लागतं. तर पहा, 2 लिटर हे सगळं तेल आम्ही कढईमध्ये टाकलेलं आहे आता. तर मित्रांनो, आता 8 ते 10 मिनिट झालेले आहे आणि तेल हे तापलेलं आहे. तर आपल्याला आता लगेच बुंदी काढायला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, हे तेल आपल्याला एकदम कडक तापवायचे असते. तर आमचं हे तेल एकदम आता कडक तापलेलं आहे आणि आपलं पीठही आता बराच वेळ झालेला आहे, तर आता भिजलेलं आहे. तर मित्रांनो, हे पीठसुद्धा आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण तासापर्यंत हे पीठसुद्धा आता भिजलेलं आहे. तर चला आपण आता लगेच बनवायला सुरुवात करू.
तर पहा मित्रांनो, यासाठी आम्ही ही झारणी घेतलेली आहे. तर ही बरीच मोठी झारणी आम्ही घेतलेली आहे बुंदी बनवायला मित्रांनो. तर मित्रांनो, बुंदी बनवायला आपल्याला अशी झारणी वापरायची आहे. तर तेल आता एकदम कडक तापलेलं आहे. तर ही झारणी बुंदी गाळण्यासाठी आपल्याला वापरायची आहे आणि काढायला दुसरी झारणी वापरायची आहे. तर आता लगेच सुरुवात करायची आहे बनवायला. तर पहा मित्रांनो, खूप छान अशी झारणीमधून बुंदी तयार होत आहे. तर पहा, खूप छान झालेले आहे. आणि आता थोडा वेळ भाजून झाल्यानंतर आपल्याला लगेच ही बुंदी पाकामध्ये टाकायची आहे. थोडा लालसर कलर आलेला आहे. तर पहा, आता लगेच पाकामध्ये ही बुंदी सोडायची आहे. तर पहा मित्रांनो, आपल्याला तळून झाल्यानंतर लगेच पाकामध्ये सोडावे लागते आणि लगेच काढायचं पण काम चालू. मित्रांनो, आपल्याला जर जास्त बुंदी बनवायची असेल तर आपल्याला यासाठी 2 माणसांची गरज असते. तर पाकामधून काढण्यासाठी सेपरेट आपल्याला माणूस पाहिजे. तर पहा, 2 ते 3 मिनिट आम्ही पाकामध्ये हे बुंदी बुडवलेले आहे आणि आता लगेच काढून घ्यायचे आहे. तर एकदम अशी मस्त बारीक साईजची बुंदी तयार झालेली आहे पहा. तर मित्रांनो, आता अशाच प्रकारे आम्ही ही सगळी बुंदी बनवून घेणार आहोत. तर मित्रांनो, मोठा झाऱ्या वापरल्याने आपल्याला झटपट अशी बुंदी काढता येते. आणि मित्रांनो, एक वेळेस हे बुंदी काढल्यानंतर आपल्याला हा झाऱ्या लगेच धुवून घ्यायचा आहे, म्हणजे बुंदी ही चांगली बनवता येते. आणि आपण जर हा झाऱ्या धुवला नाही तर ती बुंदी चांगली गळत नाही.
तर आपल्याला अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्येच हे बुंदी भाजून होते आणि ते लगेच आपल्याला काढून घ्यावे लागते आणि पाकामधून सुद्धा लगेच काढावे लागते. आपण जर जास्त वेळ ठेवली तर त्यामध्ये जास्त पाक जिरतो आणि ते जास्त गोड होते, त्याच्यामुळे ही बुंदी आम्ही लगेच पाकामधून सुद्धा लगेच काढून घेतो. तर पहा आतापर्यंत एवढे बनवून झालेले आहे. तर पहा असा हा झारे आपल्याला एकदम साफ करून घ्यावा लागतो एका वेळेस बुंदी काढल्यानंतर. तर मित्रांनो हे मिश्रण आमचं आता थोडं घट्ट झालेलं आहे, तर यामध्ये आम्ही थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर घट्ट झाल्यानंतर मित्रांनो यामध्ये पाणी टाकायचं असतं. तर मित्रांनो आमच्या एका परातीमध्ये आता बरीच बनवून झालेले आहे, तर आम्ही आता दुसऱ्या परातीमध्ये सुकायला ठेवणार आहोत, कारण ही बुंदी आपल्याला असे थोडी पातळच टाकावे लागते म्हणजे सुकते. तर आता हे दुसऱ्या परातीमध्ये आम्ही काही काढून ठेवलेले आहे सुकण्यासाठी. तर पहा एकदम गोल अशीच सगळी बुंदी तयार झालेली आहे, पाहू शकता आपण. तर मित्रांनो आता आम्हाला कलरची बुंदी बनवायची आहे. तर कलरची बुंदी बनवण्यासाठी आम्ही 2 प्लेटा घेतलेल्या आहेत येथे. तर 2 कलर असे बनवायचे आहेत बुंदीचे. तर येथे आम्ही एक हिरवा कलर आणि एक लाल कलर वापरणार आहोत. तर दोन्ही कलरची येथे आता बुंदी बनवायची आहे. तर पहा आमची बरीच अशी बुंदी बनवून झालेली आहे आता. आणि आता येथे दोन्ही वाट्यांमध्ये आम्ही हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता कलर आपल्याला मिक्स करायचा आहे. तर पहा हा घेतलेला आहे आम्ही हिरवा कलर. तर हा मित्रांनो आपल्याला थोडासा असा कलर वापरायचा असतो. तर पहा एवढा कलर आम्ही टाकलेला आहे आता. हा घेतलेला आहे लाल कलर. तर आता हे पण मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर पहा आता दोन्ही मिश्रण तयार झालेले आहे. तर आता कलरची बुंदी बनवायची आहे. तर आता 2 कलरची आम्ही बुंदी बनवणार आहोत. तर पहिल्यांदा लाल कलरची बुंदी बनवायची आहे. तर पहा कलरमध्ये सुद्धा खूप छान दिसते.
तर आता हे पण पाकामध्येच आपल्याला टाकायचे आहे. तर पहा यामध्ये आणि त्यामध्ये किती फरक आपल्याला दिसतोय. तर आता लाल कलरची तर काढून झालेली आहे आणि आता लगेच हिरव्या कलरची बनवायची आहे. तर पहा मित्रांनो, हिरव्या कलरची सुद्धा खूप छान झालेली आहे. तर आता हे दोन्ही कलर पण आम्ही चांगले मिक्स करून घेणार आहोत. तर पहा खूप छान असे मित्रांनो आपल्याला घरच्या घरी अशा प्रकारे हे बुंदी बनवता येते. कलरची बुंदीसुद्धा आपल्याला घरच्या घरीच बनवता येते. तर पहा मित्रांनो, 1 किलोमध्ये आपल्याला एवढी बुंदी झालेली आहे. तर 1 किलो बेसन पीठ आणि 1.5 किलो साखर यामध्ये वापरलेले आहे. तर तेल यामध्ये मित्रांनो आम्हाला 1 लिटर हे लागलेलं आहे.